विशेष चर्चेमुळे अधोरेखित होणार आहे. डीजीसीए अर्थात नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं इंडिगोच्या संबंधित व्यवस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या कारणे दाखवा नोटिशीवर उत्तर देण्यासाठी चोवीस तासांची मुदतवाढ दिली आहे. आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उत्तर दाखल करण्याचे आदेश इंडिगोला देण्यात आले आहेत. त्यानंतर उत्तर देण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही प्रकारे मुदतवाढ दिली जाणार नाही. इंडिगोमध्ये मोठ्या प्रमाणात उद्भवत असलेल्या परिचलन विषयक अडचणी आणि नियमांचं उल्लंघन या संदर्भात सहा डिसेंबरला नोटीस देण्यात आली होती. त्यात चोवीस तासात उत्तर देण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र कंपनीच्या दोन्ही अधिकाऱ्यांनी उत्तरासाठी आणखी थोडी मुदत मागून घेतली होती. या विनंतीच्या समीक्षेनंतर डीजीसीएनं ही मुदत चोवीस तासांनी वाढवून दिली. मात्र या वाढीव मुदतीत पूर्ण आणि विस्तृत उत्तर दिलं गेलं नाही तर उपलब्ध अहवालानुसार नियामकामार्फत एकतर्फी कारवाई केली जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे.